नाही, तुम्ही बसा, मी नंतर येईन. हे सगळे काढा आणि मराठीमध्ये बोर्ड आलं पाहिजे. तुम्ही मराठी माणसं आहे, तुम्ही जर इंग्रजीचा वापर करता काय मराठी लोकांना कळणार?
ओके सर. ठीक आहे, ठीक आहे,
पहिल्यांदा काढा, मी काढू का तुमचं? मी पाहिजे, मी तुम्हाला काढतो, मदत करतो.
अहो करतो, अहो करतो साहेब.
नाही लागत, मी तुमचं काम सोपं करतो. इथं मराठी लावा उद्यापासून.
ओके, ठीक आहे, करतो.
हा, इथं मराठी बोर्ड दिसले पाहिजेत आम्हाला सगळे.
येस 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 नक्की.
आणि इथे सुद्धा तुमचे कामगार असतील ते मराठीमध्येच ठेवा, असले पाहिजे, मराठीमध्ये ठेवा. आम्ही तुमच्याकडे सन्मानून देतोय. हा घ्या तुमचा,
आपले सगळे मराठीच काम करायचे.
हा घ्या.
तुम्ही पण मराठी भाषा जपायला शिका, जशी आपण जपतो तशी.
सोळा वर्षे तुम्ही या कोकणामध्ये, या महा महाराष्ट्रामध्ये राहता. मला वाटतं तुम्हाला पाच सहा वर्षे इथं झाली येऊन, मग तुम्हाला मराठीसुद्धा येत नाही. मराठी यायला पाहिजे, पण ते तुम्हाला येत नाही आहे, बरोबर आहे.
हो.
आणि ती तुम्ही पहिल्यांदा शिका. तुम्हाला येत नसेल तर आम्हाला सांगा, आम्ही तुम्हाला शिकवायला येऊ. कारण जर मराठीमध्ये व्यवहार झाला, कारण इथला सगळा हा कोकणी भाग किंवा इथला महाराष्ट्र लोक मराठीमध्येच करतात व्यवहार.
हं.
आता ग्रामीण इथं शेतकरी वर्ग आहे, शेतकरी वर्गाला काय कळणार? शेतकरी वर्ग जो तुमच्याकडे येतो त्याला काय कळणार मग तुमची इंग्लिश किंवा हा
तुमच्या इथे जे एवढे खातेदार आहेत ते सगळे मराठीच आहेत ना?
हं.
काय कळणार सांगा मला. त्यासाठी तुम्ही हे पहिल्यांदा मराठीमध्ये घ्या. तुमचे जे कोण इथे भरती जी होते त्याच्यामध्ये पहिला मराठी लोकांना चान्स द्या.
हं. हं.
जी भरती होते, आता तुम्ही जसं पाहिलं तर तुमच्या इथे सगळे जे स्टाफ जो आहे हा सगळा तुम्ही तामिळनाडून आणलेला आहे. इथल्या मराठी लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, नोकरी मिळायला पाहिजे.
हं.
आलं का लक्षात? तर पहिल्यांदा तुम्ही तुमच्या कोण बॉस असते त्यांना कळवा. आणि मी तुम्हाला तीन दिवस फक्त देतोय.
ठीक आहे.
तीन दिवसामध्ये तुमचे हे सगळे हे निघाले पाहिजेत, नाही तर मी स्वतः येऊन ते काढेन.
हां. ठीक आहे, ठीक आहे.
इथे मराठी लागले पाहिजेत.
ठीक आहे, ठीक आहे.
ओके, मी पाहिजे आता तुम्हाला काढून देतो. सन्मानित त्याचं आपण हे करूया, हे सगळे काढूया. अरे ते घडी घाल व्यवस्थित, घडी घाल, घडी घाल त्याची व्यवस्थित आणि त्या साहेबांना व्यवस्थित त्या त्यांच्याकडे असे सगळे मराठी बोर्ड लागले, जसे इंग्रजीला तसे मराठी बोर्ड लागले पाहिजेत. आणि याच्या पुढे स्टाफमध्ये मराठी मुलं आली पाहिजेत, हे पहिलं दक्षता घ्या.
ठीक आहे, मी बोलतो.
हां, मी तुम्हाला तीन दिवस, तीन दिन का तीन दिवसाचा टायमिंग देतोय. तीन दिवसामध्ये बदल नाही झालं तर परत आम्ही सगळे इथे येऊ आणि त्या आमच्या पद्धतीने तुम्हाला काम करावं लागेल. ओके, धन्यवाद.
ठीक आहे.